नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. आजच्या JM Vishesh या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांची मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. या सर्वात Lakshvedhi ठरते ती राज्यातल्या दोन पुतण्यांची महाराष्ट्र यात्रा. यातले एक आहेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि दुसरे आहेत महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार. राज ठाकरे यांनी काका बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून वेगळं होत मनसे पक्ष स्थापन करून स्वतःचं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न केला. स्वबळाचा नारा देत पक्षाला या विधानसभेमध्ये यश मिळावं यासाठी त्यांनी रविवारपासून महाराष्ट्र दौरा सुरू केला. तर दुसऱ्या बाजूला आहेत काका शरद पवारांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादीत बंड करत महायुतीत सामील झालेले उपमुख्यमंत्री अजित पवार. लोकसभेमुळे झालेली निराशा पुन्हा पदरी पडू नये यासाठी आता त्यांनी देखील कंबर कसली आहे. अजित पवार जनसन्मान यात्रेची सुरुवात करतायत. पाहुयात या दोन पुतण्यांच्या महाराष्ट्र यात्रेसंदर्भात आजच्या JM विशेषमध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी विधानसभा निवडणुका स्वबळावर लढणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांच्या महाराष्ट्र दौऱ्याला रविवारपासून सुरुवात करतायत. सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, बीड, जालना आणि संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये राज ठाकरे यांचा दौरा आहे आणि त्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसोबत ते चर्चा करतील. दरम्यान राज ठाकरे यांच्या दौऱ्यावरती आदित्यनं बोचरी टीका केली. 5 वर्षांनंतर पक्ष झोपेतून उठलेला आहे आणि त्यानंतर आता महाराष्ट्रात दौरे चाललेले आहेत. मनसे हा एक सुपारीबाज पक्ष आहे, ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू, असा टोला आदित्य यांनी राज यांच्या दौऱ्यावरून लगावलाय.
5 वर्षानंतर पक्ष उठलेला आहे परत झोपून आणि निवडणुकीच्या काळात जागे होतात, दौरे चालतात, महाराष्ट्र पिंजून काढणार किंवा असं तसं. सुपारी पक्ष ते त्यांचं काम करतील, आम्ही आमच्या जनतेचं सेवेचं काम करतो. 5 वर्षात कोविडचा काळ असताना किंवा इतर काही मुंबईत चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का? म्हणून आम्ही यांच्याकडे जास्ती लक्ष देत नाही. सुपारी पक्ष तिथेच राहील.
राज ठाकरे यांनी दौऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी 2 उमेदवारांची घोषणा देखील केली. राज ठाकरे यांनी विधानसभेच्या 3 महिने आधीच या उमेदवारांची घोषणा केलेली आहे. बाळा नांदगावकर आणि दिलीप धोत्रे अशी या उमेदवारांची नावं आहेत आणि त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. याबाबत मनसेनं एक पत्रक प्रसिद्ध केलं. मनसेनं दक्षिण मुंबईतील शिवडी विधानसभेसाठी पक्षाचा अत्यंत निष्ठावंत चेहरा बाळा नांदगावकर यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला. दुसरीकडे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर केली. सध्या शिवडी विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अजय चौधरी तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे समाधान अवताडे हे विद्यमान आमदार म्हणून कार्यरत आहेत. आता आपण बघणार आहोत मनसेचे उमेदवार हे कोण आहेत. बाळा नांदगावकर यांना शिवडी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे, तर दिलीप धोत्रे यांना पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभं करण्यात आलंय. दरम्यान या दोन्ही विधानसभा जागेसाठी संभाव्य लढत कशी आहे ती आत्ता आपण पाहणार आहोत. बाळा नांदगावकर मनसे आणि अजय चौधरी शिवबाठा अशी संभाव्य लढत शिवडीमध्ये होऊ शकते, तर दुसरीकडे समाधान अवताडे भाजपचे उमेदवार आणि दिलीप धोत्रे मनसेचे उमेदवार अशी संभाव्य लढत पंढरपूरमध्ये होऊ शकते. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मनसे जरी कामाला लागलेली असली तरी त्यांचा खरंच किती फायदा होऊ शकतो हा प्रश्न कायम आहे. याला कारण आहे त्यांची भूतकाळातली कामगिरी. शिवसेनेमधून बाहेर पडून 9 मार्च 2006ला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावानं राज ठाकरे यांनी पक्ष स्थापन केला. तेव्हापासून आत्तापर्यंत 3 विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कामगिरी कशी राहिलेली आहे ते देखील आत्ता आपण पाहणार आहोत.
विधानसभा निवडणूक, लढलेल्या जागा आणि जिंकलेल्या जागा. 2009चा जर आपण विचार केला तर एकूण 143 जागा मनसेनं लढवल्या, त्यातल्या 13 जागा मनसेला जिंकता आल्या. 2014चा जर आपण विचार केला तर 219 जागांवरती मनसेनं उमेदवार उभे केले, मात्र एकाच जागेवरती मनसेला विजय प्राप्त झाला. आणि 2019चा जर आपण विचार केला तर 101 उमेदवारांना मनसेनं संधी दिली, त्यातही मनसेला एकच जागा मिळवता आली. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे विधिमंडळामध्ये मनसेची अवस्था दयनीय आहे. संधी मिळालेल्या आमदारांची कामगिरी सुमार, राज ठाकरे यांचं धोरण धरसोडीचं, मनसेची राजकीय तडजोडीची तयारी नाही, अशी अनेक कारणं आहेत आपण पाहणार आहोत. विधिमंडळामध्ये मनसेची अवस्था का दयनीय याची जर आपण कारणं बघायची म्हटली तर सर्वसाधारणपणे ही कारणं आपल्याला सांगता येतात. राज ठाकरे यांचं धोरण जे आहे ते धरसोडीचं आहे, अशा पद्धतीची चर्चा नेहमीच राहिलेली आहे. मनसेची राजकीय तडजोडीची तयारी नाहीये असं देखील चित्र अनेक घटनांच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येतं. राजकीय डावपेच जे जे राज ठाकरेंनी आखले ते अनेक वेळेला फसले असंही चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं. पक्षबांधणीमध्ये राज ठाकरेंचा जो सहभाग आहे हा सहभाग कमी राहिल्याचं देखील बोललं जातं. पक्षाची दुसरी फळी जी अत्यावश्यक असते राजकारणामध्ये ती बांधण्यात राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला देखील अपयश आल्याचं म्हटलं जाऊ शकतं. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मनसेसमोर असलेली जी आव्हानं आहेत ती कोणती आहेत ती आत्ता आपण पाहणार आहोत. सगळ्यात मोठं लोकांमध्ये मनसेसाठी विश्वास निर्माण करणं, लोकांच्या समस्यांना निवडणुकीचे मुद्दे बनवणं, पक्ष संघटना मजबूत करणं, पक्षांतर्गत मतभेद जे आहेत ते दूर करणं, पक्षाची दुसरी फळी बांधणं, ही सगळ्यात महत्त्वाची आव्हानं राज ठाकरे आणि त्यांच्या मनसे या पक्षासमोर आहेत असं म्हणता येऊ शकतं. विधानसभेमध्ये मनसेची दयनीय अवस्था आहे. मनसेसमोरील जी मोठी आव्हानं आहेत ती कशा पद्धतीची असणार आहेत आपण पाहूया. राज यांनी स्वतःच्या बळावर वेगळा पक्ष, आता ही सगळी जी आहेत ही पक्षाची ताकद आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. स्वबळावर राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला.
राज ठाकरे यांना मानणारा एक मोठा तरुण वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. वारंवार जनतेच्या समस्यांना राज यांनी त्यांच्या सभेतून मांडलेलं आहे. जनतेच्या समस्यांसाठी मनसेनं आक्रमक अशा पद्धतीची आंदोलनं केली आहेत. ठामपणे हिंदुत्ववादी भूमिका घेणारा पक्ष अशी मनसेची ओळख आहे जनसामान्यांमध्ये. एका बाजूला राज ठाकरे यांचा दौरा सुरू असताना दुसऱ्या बाजूलाच अजित पवार हे देखील राज्याचा दौरा सुरू करतायत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून अजित पवार आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाच्या प्रचाराला सुरुवात करून सर्व जिल्ह्यांमध्ये जनसन्मान रॅली काढणार आहे. महायुती सरकारनं केलेल्या कल्याणकारी योजना आणि सेवा कार्याची माहिती राज्यातील जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता 8 ऑगस्ट पासून सुरू होणारी जनसन्मान यात्रा महायुतीसाठी आणि पर्यायानं राष्ट्रवादीसाठी देखील महत्त्वपूर्ण ठरेल का हे पाहणं औत्सुक्याचं आहे. राष्ट्रवादीने यात्रेसाठी 7 समन्वयक आणि 8 सहसंयोजकांची यादी जाहीर केली. सुरुवातीच्या नियोजनानुसार ही यात्रा टप्प्याटप्प्यानं होणार आहे. नाशिक इथून 8 ऑगस्टला सुरुवात झाल्यानंतर पहिला टप्पा 4 ते 5 दिवस चालणार आहे. नाशिक पार ही यात्रा धुळे आणि अहमदनगर जिल्ह्यात येण्याची शक्यता आहे. या यात्रेअंतर्गत जाहीर सभा, सभा आणि मिरवणुका काढण्यात येणार आहेत. त्यात अजित पवार यांच्यासह प्रदेशातील सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित राहतील. प्रत्येक मंत्र्याला त्याच्या प्रदेशातील यात्रेचे कार्यक्रम हाताळण्याचं काम देण्यात आलंय. सत्ताधारी युतीनं विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप निश्चित केलेला नाहीये आणि लोकसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर पक्षानं आपल्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची पुनर्गठन करण्याचा प्रयत्न म्हणून या हालचालींकडे पाहिलं जात आहे. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात पक्षाच्या नेत्यांनी माहिती दिली, आपण ऐकूया.
ही योजना, ही सबंध जनसन्मान यात्रा सबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाईल आणि या जनसंवाद यात्रेची सुरुवात ही आम्ही नाशिकपासून त्या ठिकाणी करणार आहोत. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने समाजातल्या सर्वच घटकांशी थेटपणाचा संवाद दादांचा त्या ठिकाणी होईल.
नाशिक ही जी आहे मंत्रभूमी, तंत्रभूमी आहे, सगळी एक पावन भूमी आहे. आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे, त्याच्यामुळे एक चांगलं उत्तर महाराष्ट्रातलं ती एक प्रमुख शहर आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पोहोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहोचता येईल.
अजित पवार हे राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत. त्याच पद्धतीनं ते राष्ट्रवादीचे नेते आहेत. आत्ता पक्ष त्यांच्या हातात आहे, ते स्वतः सत्तेत आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तरी सुद्धा त्यांच्यासमोर आव्हानं आहेत. ही आव्हानं काय आहेत आपण पाहूया. पक्षांतर्गत कलह मिटवून एकसंध होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान. लोकसभेतला पराभवाचा शिक्का पुसणं हे दुसरं आव्हान. महायुतीत वाटाघाटीतून जास्तीत जास्त जागा मिळवणं हे आणखी एक आव्हान. महायुतीमुळे काही कार्यकर्ते नाराज आहेत, त्यांची नाराजी दूर करणं हे देखील एक मोठं आव्हान आहे. युती धर्मामुळे जागांच्या तडजोडीसाठी कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करणं हे आणखीन एक आव्हान अजित पवारांसमोर आहे. नीट चाचपणी करून उमेदवार देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.